श्रीकृष्ण म्हणतात, तू फक्त कर्म कर, फळाची चिंता माझ्यावर सोड. एका ओळीत संपूर्ण जीवनाचं सत्य सांगणारी ही वाणी आज या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत. गीतेचे 100 अनमोल विचार, जे प्रत्येक माणसाने आयुष्यात एकदा तरी ऐकलेच पाहिजेत.
तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. आत्मा कधी जन्मत नाही आणि कधी मरतही नाही. बदलणारे दुःख देतात, शाश्वत सत्य मुक्ती देते. कर्म कर, फळाची चिंता सोड. आसक्तीच दुःखाचे मूळ आहे. अपेक्षा जितक्या कमी, समाधान तितके जास्त. जो स्वतःवर विजय मिळवतो, तो जग जिंकतो. मन हे मित्रही आहे आणि शत्रूही. जे घडते ते चांगल्यासाठीच घडते. भय फक्त अज्ञानातून जन्मते. अहंकार ज्ञानाचा सर्वात मोठा शत्रू आहे. संयम म्हणजे खरी शक्ती. क्रोधातून भ्रम, भ्रमातून विनाश होतो. शांत मनातच सत्य दिसते. लोभ मनाला अंध करतो. जो संतुलित आहे तोच योगी आहे. सुखदुःख समान मानणे हेच योग. इंद्रियांवर नियंत्रण म्हणजे आत्मनियंत्रण. जो स्वतःला ओळखतो तो ईश्वराला ओळखतो. कर्म न करता कोणीही राहू शकत नाही.
निष्काम कर्म हाच खरा धर्म. प्रत्येक कर्माचा परिणाम अटळ आहे. विश्वासाशिवाय भक्ती अपूर्ण आहे. श्रद्धा माणसाला घडवते. जे मनात आहे तेच आयुष्यात उतरते. आत्मविश्वास म्हणजे ईश्वरावरचा विश्वास. जे मिळाले त्यात समाधान मान. तुलना दुःख वाढवते. स्वतःचा मार्ग चाल, इतरांचा नाही. चुकांमधूनच शहाणपण येते. सत्य कडू असू शकते, पण मुक्त करते. मोह क्षणिक आहे, आत्मा शाश्वत आहे. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. मृत्यू हा शेवट नाही, फक्त बदल आहे. भीती सोड, कर्तव्य स्वीकार. जे झाले त्याचा पश्चाताप नको. वर्तमानात जग, भविष्याची चिंता सोड. ईश्वर प्रत्येक हृदयात वास करतो. जे तू शोधतोस ते तुझ्यातच आहे. ज्ञान हे अज्ञानाचे सर्वात मोठे शस्त्र आहे. अज्ञानातूनच दुःख जन्मते. आत्मज्ञान म्हणजे मुक्तीचा मार्ग. भक्ती, ज्ञान आणि कर्म तिन्ही मार्ग एकच आहेत. ईश्वराला मिळवण्यासाठी काही सोडावे लागते. अहंकार सोडला की शांती मिळते. शांतता बाहेर नाही, आत आहे. स्वतःला बदल, जग आपोआप बदलेल. विश्वास तुटला तरी श्रद्धा ठेव. प्रत्येक संकटात संधी दडलेली असते. संयम हाच खरा तप आहे. दुःख हे शिक्षक आहे, शत्रू नाही. आनंद बाह्य गोष्टीत नाही,
आसक्ती नसलेला आनंद शाश्वत असतो. जो देतो तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत. क्षमा ही दुर्बलतेची नाही, सामर्थ्याची खूण आहे. प्रेमात अपेक्षा नको. द्वेष मनाला जाळतो. जे सोडू शकतो तोच मुक्त होतो. स्वतःशी प्रामाणिक रहा. मौन अनेक प्रश्नांची उत्तरे देते. विचार हेच जीवन घडवतात. मन जिंकलं की सगळं जिंकलं. ईश्वरावर सोपव, चिंता सोड. प्रत्येक श्वास ही एक भेट आहे. जीवन हे परीक्षा आहे, शिक्षा नाही. कर्मातून पळ काढू नकोस. जे योग्य आहे ते कर. परिणाम ईश्वरावर सोड. आत्मा कधीही एकटा नसतो. भक्ती म्हणजे पूर्ण समर्पण. शंका भक्तीचा शत्रू आहे. श्रद्धा डोंगर हलवू शकते. जे आहे त्यात समाधान मान. कमी हवे म्हणजे खरे श्रीमंतपण. आत्मशांती हाच खरा यशाचा मापदंड. ईश्वर वेळ पाहून देतो. उशीर म्हणजे नकार नाही. जीवन म्हणजे शिकण्याची प्रक्रिया. प्रत्येक दिवस नवीन संधी आहे. चांगले कर्म कधीही वाया जात नाही. अंतःकरण शुद्ध ठेव. विचार शुद्ध असले की कर्म शुद्ध होते. जे तुझा आहे ते तुला मिळेलच. जबरदस्तीने काही मिळत नाही. विश्वास ठेवा, मार्ग सापडतो. आत्मा कधीही हरत नाही. शरीर थकते, आत्मा नाही. ईश्वराला आठव, भीती नाहीशी होईल. जीवनाचे हेतू आत्मोन्नती आहे. प्रत्येक अनुभव तुला घडवतो. संकट म्हणजे ईश्वराची परीक्षा. परीक्षेतच शक्ती कळते. हार मानणं हा खरा पराभव. धैर्य ठेव, काळ बदलतो. गीता म्हणजे जीवनाचा मार्गदर्शक. कृष्ण म्हणजे चेतना आहे. आत्मज्ञान म्हणजे परमसुख. जे समजलं ते जग, जे जगलात तेच खरे ज्ञान. गीता ऐका नाही, गीता जगा.
जर गीतेतील एक विचारही तुमचं आयुष्य बदलू शकत असेल, तर गीता ऐकणं नव्हे, गीता जगणं सुरू करा.